Guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चॅनल जिसका नाम है kahipanha. मित्रांनो, आज सीन आहे बैलगाडीचा. तर बैलगाडी कशी चालवत आहे बघा. आज तुम्हाला बैलगाडी, त्याच्यामध्ये कॉमेडी, बैलगाडी कोण चालवतो, गंगाराम कोण आहे, भरपूर काय दिसणार आहे याच्यामध्ये. तर बघत राहा. ही बघा बैलगाडी रेडी आहे. तर बघत राहा, कुठे जाऊ नका.
रेडी हो गया सर.
नंबर, मोबाईल नंबर बता तेरा.
balumamachyanavanchangbhala.
Mobile number बता.
मेरा मोबाइल नंबर है nine one three six triple two one four six. Okay, balumamachyanavanchangbhala.
मध्ये पडलेत ते आता. ए, आले आले आले.
मामा मामा ड्रेस है ना ड्रेस? हाँ तो इधर आ इधर. तो मामा को कपड़ा देना नहीं, बैलगाड़ी है, उनको बता दे सब इसको जा. चप्पल निकाला रे दुकान के सामने. सैंडल किसका है वहां पे? वो सैंडल किसका है वहां पे?
अरे यार,
काठी काढ, काठी काढ, काठी काढ.
ते काय करतात ते काही कळत नाही. बोलत होता तरी मा का चान्स मिस केलास.
अप्पांच्या नावानं बोला चिंचणी मामा माईकच्या नावानं बोला.
मुळे महाराजांचं नाव आहे.
मुळे महाराजांच्या नावानं. ठीक आहे. बसले सगळेजण, सेट झाले. तिकडनं जासूद म्हणाले, मामा तुम्ही सांगितलंच आहे की भंडारा होणार आहे, तर आमच्यासाठी जी सेवा असेल ती सांगा.
मामा म्हणतात, हे बघ, यात्रेची सांगता भंडारानेच होईल. किती बी लोक येऊ द्या, त्याला जी कामं दिसेल ती सेवा म्हणून करा. तुम्हाला जे वाटेल ते काम करा बरं. हा, त्यात मारुती म्हणतो, पण मामा अहो सामान कुठे भरलंय अजून? आणि पोत्यात आणून जमल का? अहो पार बैलगाडी म्हणून सामान लागल. मामा म्हणतात, बाबा तू काय काळजी करू नको, समजा येणार बरोबर. बापू म्हणतो मागून, पण किराणा तर भरावा लागेल ना हो मामा.
बरोबर आहे, एक महिना लुक द्या. हा, हे पण आहे.
हा.
हम्म म्हणजे बोर्ड
हा, म्हणजे थोडस आहे टच बोर्डचा.
रुको भाई, काठी बिटी लगेगा, रुको अभी.
गंगाराम गंगाराम गेले कर फिरो.
गंगाराम हो जाएगा इधर ही.
हा, म्हणजे गंगाराम.
घे घे घे, फिरो फिरो, मस्त फिरो.
डुप्लिकेट पुरी तसं फिरत आहे.
ये ये, त्याला दे दे त्याला दे त्याला त्याला जरा दे दे इकडं.
चष्मा चष्मा आहे.
हे दे.
दोन्ही हातात.
कुठं दे त्याला, दे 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 दे, खरं दे. कोणी फिरवत दे.
हा, इथे ते- ते- हे कसं आता बघा, आता बघा आलाय पाटील आमच्या.
हा, आता बघू आता कसं फिरवतं. आमचे पाटील आले आहेत.
हा, ते फिरवत आहे.
भाला फेक करतोय.
पाटलांनी भाला फेक सुरू केला आहे. आता बघू या काय स्पीड आहे.
अरे रुको दादा, उधर जाओ, काठी घुमाने का, इधर काम करने दो.
ग- गंगाराम आले.
दोन चार वेळा बोलले तरी.
ए फिरव.
फिरव फिरवला ना.
असं असतं होय.
इधर ही.
दाखव इकडे.
बघते बघते धर्मेंद्र बघ.
हा, इथं पण
हॅपीडेंट खाओ, कुछ जान जाओ.
ए चल, सुरू आता आपलं. हा गंगाराम.
अरे
ग- गंगाराम एकी रे गंगाराम.
थांब जरा, मला शाळेला ब- चार टाकू.